मी Deepak Eknath Nagpure, B T M ATMA, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आज आपण धरणगाव तालुक्यामध्ये अ, बाबडे गावामध्ये जय जिजाऊ शेतकरी गटामार्फत आपण सलग तूर पीक अ, प्रात्यक्षिक घेतलेले आहे. तर तूर पिकाची छाटणी कशी आणि का केली पाहिजे यासाठी आपण या प्रक्षेत्रावर आलेलो आहोत. तूर पिकाच्या छाटणीचा उद्देश एक आहे की जेवढी आपण तीन वेळा त्याची छाटणी केली, तूर पिकाची छाटणी जी आहे तीस दिवस, साठ दिवस आणि नव्वद दिवस, आपल्या ग्रामीण भाषेमध्ये गुडघा, कंबर आणि छाती या स्टेजला तूर आल्यानंतर आपण त्याची कमीत कमी तीन वेळा छाटणी केली पाहिजे, जेणेकरून त्याच्या आजूबाजूच्या ब्रांचेस वाढून त्याला जास्त अ, फुलं लागून त्याला शेंगा जास्त लागतील व त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. यासाठी आपण अ, वाल्मिक पाटील आणि दीपक पाटील दादांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांनी या प्रकारे आता मार्केटमध्ये जे आहे फवारणी पंपाला तूर छाटणीसाठी हे अ, मशीन भेटतं. हे एक आपण आणल्यानंतर साधारण तीस दिवस, त्यानंतर साठ दिवस. आता ही जी तूर आहे ही जवळपास साठ ते पासष्ट दिवसाची झालेली आहे. अ, तीस दिवसानंतर हिची आपण पहिली छाटणी घेतलेली आहे. आता साठ दिवसानंतर दुसरी छाटणी, त्यानंतर नव्वद दिवसानंतर तिसरी छाटणी. तर आता पीक अ, या तूर पिकाची छाटणी कशी करायची आपण या व्हिडिओमार्फत शेतकरी बांधवांना तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सुरू.
नमस्कार, मी वाल्मिक पाटील, बाबडे बुद्रुक, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, अध्यक्ष जय जिजाऊ शेतकरी गट बाबडे. मित्रांनो, आम्ही कृषी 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 खात्याकडून वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन मिळतच असतं. तरी आम्ही मागच्या वर्षी देखील गटाच्या प्रत्येक सदस्याने तूर लावलेली होती आणि ह्या वर्षी देखील निम्म्या सदस्यांनी तूर लागवड केलेली आहे. तरी आम्हाला मागच्या वर्षी असा अनुभव आला की तूर पिकाची छाटणी केल्यानंतर फुटवे जास्त फुटतात, फुटवे जास्त फुटल्यानंतर फळफांद्या जास्त येतात, फळफांद्या जास्त आल्यामुळे आम्हाला एकरी दीड ते दोन क्विंटल उत्पन्नात भर मिळालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ह्या वर्षी कंपनीकडून एक सगळं गट मिळून एक यंत्र खरेदी केलेलं आहे आणि या यंत्रामार्फत आम्ही तीस दिवस, साठ दिवस, नव्वद दिवस, आता साठ दिवसाची आमची दुसरी जी तूर खुडणी यंत्र आहे त्याच्यामार्फत आमची दुसरी छाटणी झालेली आहे. आणि याच्यानंतर आता याला बुरशी येऊ नये म्हणून ट्रायकोडर्माची फवारणी घ्यायची आहे. तर तुम्ही देखील तुरीचे उत्पन्न वाढवायचं असेल तर असं एक एखादं यंत्र खरेदी करून तुम्ही देखील तुराची खुडणी करू शकतात आणि एकरी दीड ते दोन क्विंटल उत्पन्न वाढवू शकतात. धन्यवाद.
अ, तरी शेतकरी बंधूंनो, आपण बघत आहात सदरील शे अ, गटातील शेतकऱ्यांनी मागच्या वर्षी अ, तूर पिकाची छा छाटणी केल्यामुळे, शेंडे खुडणी केल्यामुळे त्यांना एकरी एक ते दीड क्विंटल उत्पन्नात वाढ दिसून आली. त्यामुळे आपल्याला आमचं कृषी विभागामार्फत आव्हान राहील की सर्व शेतकरी.
निर्मल गणपतराव सुरावार, कृषी सहाय्यक, पिंपळे.
अ, आपण आत्ताच पाहिले की इथे तुरीची छाटणी केलेली आहे. ही आपल्या पीक प्रात्यक्षिक अ, सलग तूर या- ह्या दीपक हा, जय जिजाऊ शेतकरी गटामार्फत अ, दीपक पाटील यांच्या शेतावर अ, लागवड केलेली आहे.
जय जिजाऊ.
अ, आत्ता छाटणी झाल्या झालेली आहे. त्याच्यामध्ये आता असा ढगाळ वातावरण आणि अ, छाटणी केलेल्या केल्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण अ, त्याच्यानंतर अ, ट्रायकोडर्माची फवारणी करणार आहे. प्रति अ, पंप तीस ग्राम.
प्रकारे सर्व शेतकरी बांधवांनी तूर पिकाची छाटणी करून आपल्या उत्पन्नामध्ये वाढ कशी करायची त्याबाबत आपण हा व्हिडिओ दाखवलेला आहे. पॉज करून घ्या आता.